गुड मॉर्निंग स्टुडंट्स आज आपण गणित पेटी हंड्रेड 360 डिग्री प्रोटॅक्टर विथ द मूव्हिंग इंडिकेटर पाहणार आहोत 360 ने मूव्हिंग इंडिकेटर आपले इंडिकेटर दिसले आणि जी होतो वेगवेगळे शिकण्यास मदत होते आपण जोड्या प्रकार ही पाठ आहे आणि त्यामध्ये वापर करायचा आहे प्रश्नांची उत्तर द्यायची आहे पा या इंडिकेटरच्या मदतीने

नव्वद अंश कोणाला कोणत्या प्रकार म्हणतात राईट जेव्हा आपण हे इंडिकेटर म्हणजे पहिला प्रकार झाला काटकोण नव्वद अंश तर या इंडिकेटरला आपण फिरवत असं आणतोय जेव्हा आपण असं फिरवत आणतोय बघा एक्झॅक्टली हा कोण एकशे ऐंशी वर आलेला आहे इंडिकेटर हे असं का दाखवलेलं आहे म्हणजे पिवळं जे आहे बघा हे एकशे ऐंशी एकशे ऐंशी आपण कोणमाफक पाहिलेलं आहे तुमच्या कंपनमाफक आहे तो अर्धा असतो आणि एकशे ऐंशी मापाचा असतो हा तीनशे साठ अंशाचा कोणमापक आहे ओके सो याला तीनशे साठ अंश कोणमाप तर याचं माप कोण कोणाचा प्रकार कोणता होता म्हणजे तीनशे साठ अंश येईपर्यंत बघा एकशे ऐंशी मापापेक्षा मोठ आणि तीनशे साठ अंशापेक्षा लहान ही अनेक प्रकारची कोण आहेत प्रकार कोणता

ಪ್ರಯಾಸ <muchas> ಪೂರ್ಣಪ